बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती समोर येवला तालुक्यातील मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केली मंत्री भुजबळ शेतकऱ्यांच्या बांधावर जात तालुक्यातील गवणगाव रस्ते सुरेगाव यासह अनेक ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन परिस्थितीचा जा आढावा घेतला या पावसामुळे अनेक ठिकाणी शेत जमिनीतील पिकांचे मोठे नुकसान झाले असून बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधला यावेळी शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झाले असता मंत्री भुजबळ यांनी शेतकऱ्यांना धीर दिला काले काले। या, या सुद्धा गावांमध्ये येवलामध्ये काही ठिकाणी ढगुटी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मका आहेत सोयाबीन आहे कांदा आहे द्राक्षाच्या बागासुद्धा आहे आणि आता आपण पाहिलं की शेतकरी फार हवालदील झालेला कधी शेतकरी पुरुषसुद्धा धाय मोकळून रडत आहेत घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही आता हे शेतकरी सांगत होते मुलगी सारखी रडते आहे पुढे काय होईल पुढे काय आता असं आहे की हे आसमानी सुलतानी पडली आहे खरं ह्या महाराष्ट्रावर ठिकठिकाणी पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनी मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं की ह्या वेळा जे काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत पंचनामे सुरू झालेले आहेत आणि टोमॅटोचं पण नुकसान झालं आहे भाजीपाल्याचं नुकसान काही ठिकाणी झालेलं आहे कारण मुळात जे आहे ना या आता खरं म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस फार कमी आहे एवढ्या भागात एवढ्यामध्ये पाऊस कमी पडतो पण आता हे असं चाललेलं आहे एवढं सगळं काही गेलं कामातून कांदे सडलेले आहेत आता हे पाणी निघतच नाही आहेत तीन तीन चार चार फूट पाणी आहे शेतामध्ये ते पाणी निघणार कुठं बरं निघालं तर टाकायचं कुठं आहे पण जिकडं टाकायला तिकडं पाणीच पाणी आहे तिथे आणि त्यामुळे जे आहे सगळी मुळं उजणार सगळी आणि ते सत्यानाच सगळं होणार आणि त्यामुळे फार हवाल दिला आहे आता अनेक ठिकाणी तर फार वेगवेगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत पण महाराष्ट्रामध्ये मा महाराष्ट्रावर ह्या अशा अडचणींना महाराष्ट्र सुद्धा अनेक वेळा तरुण दिलेलं आहे सगळ्यांनी आपण एकत्र येऊ आणि सुद्धा सरकार अतिशय समर्थ आणि मजबूतपणे त्या सगळ्यांच्या पाठीमागे उभे आहेत प्रत्यक्ष जे सगळेच मंत्री जे आहेत बांधावर जात आहेत बघतायत आणि शेतकऱ्यांचे अशुरपुसाचं काम करतायत आणि माझी खात्री आहे की मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा एकमतानं पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आपण घेतला आणि अधिक आजची किती मदत करायची काय करायची हे सगळं संपूर्ण आता हा डाटा जो आहे हा गोळा होईल महाराष्ट्राचा प्रत्येक तालुक्याचा आणि त्यानुसार जे आहे मग आणखीन पुढचं वाटप कसं काय करायचं पण याच्यामध्ये सुद्धा आणखीन काही वेगवेगळे भाग आहेत जसं जमीन खरडून गेलेली आहे काही ठिकाणी जमीनच नाही शेती करायला जमीनच नाही उरली किंवा काही बागा ज्या आहेत त्या कोलमडलेल्या आहेत ह्या बागा उभ्या राहायलाच पाच वर्ष लागतात आणि आता परत ते जेव्हा उभं करायचे आहेत नवीन त्याला आणखी तीन चार वर्ष जे आहेत आजी कमीत कमी जाणार म्हणजे आणि त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचं जे आहे सुद्धा घेतलेलं असतं या सगळ्या लोकांनी त्यामुळे आपल्याला वाटतं की बागायतदार आहे बघायचं आहे परंतु अशा रीतीच्या अडचणी आल्यानंतर आठ दहा वर्षासाठी ते जे आहेत पार खपकून जातात संपून जातात अडचणीत येतात या सगळ्याचा विचार मंत्रिमंडळ करून अधिकाधिक आम्ही अधिक मदत अधिक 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 करू आणि प्राथमिकसुद्धा जे आहे मदतीला सुरुवात झालेली आहे अन्नधान्य वाटप जिथे जिथे अन्नधान्य खराब झालेलं आहे त्या ठिकाणी दहा किलो ढ दहा किलो तांदूळ मोफत वाटपसुद्धा ताबडतोब सुरू केला आतापर्यंत सत्तावीस मेट्रिक टन सत्तावीस जवळ सत्तावीस मेट्रिक टन तांदूळ परंतु ही सुरुवात आहे त्याची संख्या फार मोठी वाढेल तर प्रत्येकजण जे आपापल्या पद्धतीनं काही ठिकाणी पाणी खूप असल्यामुळे आपल्याला माहिती आहे रोगराय होण्याची शक्यता आहे म्हणून डॉक्टरांचे पथकसुद्धा तयार होऊन तीसुद्धा कामाला लागत आहेत काही ठिकाणी गव्हर्मेंटचे ज्या शाळा असतील दवाखाने असतील ते ग्रामपंचायतीचे किंवा इतर काही लोकांचे ज्या ग्रामसेवकांचे वगैरे कार्यालय वगैरे आहेत त्यांची नाचधूस झालेली आहे शाळेत जाणारी मुलं आहेत ती पुस्तकं जे आहेत ते पुस्तकांचं वयांचं पाणी पाणी झालेलं दाखवत आहेत आणि ते समोर ठेवून त्यांच्या मनावर काय परिणाम होते ते तुम्ही सांगून दाखवलं सगळ्या तर या, या सगळ्यांना आम्हाला सावरावं लागेल आणि सगळा सर्व विचार करून ज्या त्यावेळेला महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्राने उभं राहणं हे आवश्यक आहे असं मी समजतो ओला दुष्काळ जाहीर करून कर्ज माफ करावी ही पण आता आहे मुख्य मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे ओला दुष्काळ काय जे काही नियम हो असतील वगैरे आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य आहे ना तर पूर्ण सहाय्य दिलं जाईल ना काळजी कशाला करताय त्यांनी तेही सांगितलं की आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत नाहीतर नियम ना पासष्ट मिलीमीटर ताबडत एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे हो हे सगळे नियम जे आहेत बाजूला था ठेवण्यात आलेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी काय सगळे मंत्री जे आहेत ते आहेत ना बांधावर कारण ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फिरत आहेत ना काही ठिकाणी होडीतून जावं लागतंय आपण पाहिलेलं आहे हे सगळं हे करताना आज पहिली प्राथमिकता जी आहे ही शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काय केलं जाईल राज्यामध्ये काही ठिकाणी अजून गडबड सुरू आहे हे काम एवढं मोठं ना त्यामुळे तो तुम्ही आता काम सुरू केलं आणि आज संपता अशी परिस्थिती नाही आहे पण अधिकाऱ्यांना पण ते व्यवस्थित त्याचं जे आहे ते डॉक्युमेंट तयार करायला पाहिजेत कागदपत्र तयार करायला पाहिजेत आपल्याचेच काही लोक जे आहेत बोट ठेवायला सुरुवात आणि त्या अधिकाऱ्याला त्रास देणार कमी आहेत का आपल्याकडे असे लोक त्रास देणार त्याच्यामुळे जे आहे मला असं वाटतं की दोन एक दिवसामध्ये हे सगळं पूर्ण करू आणि जिथे जिथे जे आहे ह्या पावसाचा कहर झालेला नाही त्या ठिकाणचे अधिकारीसुद्धा ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी ते अधिकारी घेतले जातील मदतीसाठी त्याच्यामुळे जे आहे ते काम जे दिसतात म्हणतात ते शक्य तितक्या लवकर आपण पूर्ण करू शकतो जे आहे ते, था जाहिए था। जाहिए था। ने ते ने या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीला जाहीर केलं आहे ती संवेदनशीलता इतर नेत्यांनी देखील दाखवली आहे दाखवणार दाखवणार ते ठीक आहे ना मी ते कोणीतरी जाहीर करतो आपण मी आपलं माझ्या मनाने जाहीर केलं माझी खात्री सगळेच जाहीर करतील सगळेच मदत करतील पक्ष मदत करतील Başka hiçbir maddeler. Asa ya ki.